मी राष्ट्रवादीच्या 12 मतांवरती उभा होतो, त्यातलं एक मत फुटलं, आमची ही मतं फुटली. मला जर 4 मतं मिळाली असती तर दुसऱ्या पसंतीच्या मोजणीत मी 25 ते 30 मतं आणखी घेऊन निवडून आलो असतो. तेच गणित होतं. ही प्रतिक्रिया होती विधान परिषद निवडणुकीत पराभूत झालेल्या महाविकास आघाडीचे उमेदवार शेकापचे नेते जयंत पाटील यांची. या निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं त्यांना पुरस्कृत केलं होतं. मात्र महाविकास आघाडीकडून त्यांना अपेक्षित सहकार्य मिळालं नाही. त्यातच सध्या राज्यात शेकापची ताकद नसल्यातच जमा आहे. अशाही परिस्थितीत जयंत पाटील हे गेली अनेक वर्ष विधान परिषदेवर निवडून येत होते. मात्र यावेळी त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. मतं फुटली हे त्यांच्या पराभवाचं कारण असलं तरी मतं का फुटली आणि कशी फुटली यामागची कारणं खूप वेगळी आहेत. हीच कारणं आणि त्यांचा विधान परिषदेभोवती फिरणारा राजकीय प्रवास सांगणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, जयंत पाटील यांचं नाव संपूर्ण राज्यभर परिचित आहे. ते गेल्या अनेक वर्षांपासून विधान परिषदेवर आमदार होते. अभ्यासू आक्रमक नेते अशी त्यांची ओळख. ते शेकापचे मोठे नेते आहेत. नीतिमत्ता नसलेल्या आजच्या राजकारणात त्यांचा आवाज त्यांचं सभागृहात असणं ही आशादायक बाब होती. मात्र स्वहिताला अधिक प्राधान्य देणाऱ्या काँग्रेसच्या काही आमदारांना ते खटकलं असावं. त्यामुळं क्रॉस वोटिंग करून त्यांनी जयंत पाटील यांचा पराभव केल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. या जयंत पाटील यांचा जन्म 7 जुलै 1955 रोजी झाला. अलिबाग पंचायत समितीचे सदस्य म्हणून त्यांनी आपली राजकीय कारकीर्द सुरू केली होती. त्यानंतर पुढे ते रायगड जिल्हा परिषदेचे सदस्य बनले. पुढे 27 जुलै 2000ला ते पहिल्यांदा विधान परिषदेवर निवडून गेले. तेव्हापासून ते 2024 पर्यंत म्हणजे या निवडणुकीत पराभव होईपर्यंत ते या सभागृहाचे सदस्य होते. त्यांनी आपलं कार्यक्षेत्र रायगडपुरतंच मर्यादित न ठेवता मराठवाड्यातील दुष्काळग्रस्त गावांची पाहणी करत लोकांशी संवाद साधला आणि त्यावर उपायही सुचवले. तसंच या दरम्यान त्यांनी 2016 मध्ये छत्रपती संभाजीनगर म्हणजेच तत्कालीन औरंगाबाद येथील विभागीय आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढला होता. त्यानंतर सरकारनं दुष्काळग्रस्तांसाठी उपाययोजना केल्या होत्या. दिल्लीत शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू असताना त्यांच्या पाठिंब्यासाठी जयंत पाटील यांनी रायगडमध्ये मोठा मोर्चा काढला होता. जिव्हाळ्याच्या प्रश्नावर त्यांनी सर्व सरकारांना नेहमीच धारेवर धरलं. विधिमंडळाच्या प्रत्येक अधिवेशनात त्यांची चांगली भाषणं गाजली. मात्र या विधानसभेत चित्र वेगळं होतं. महाविकास आघाडीकडे 2 आमदार निवडून येतील इतकं संख्याबळ होतं. मात्र उद्धव ठाकरेंनी आपले राईट हँड milind narvekar यांना उभं केलं आणि गणित बिघडलं. परिणामी विधान परिषदेच्या 11 जागांसाठी 12 उमेदवार असल्यामुळे निवडणूक अटीतटीची होणार हे निश्चित मानलं जात होतं. तरीही आपण पहिल्याच पसंतीच्या मतावर विजयी होऊ अशी खात्री पाटील यांना होती. कारण म्हणजे राज्याच्या राजकारणाचे पितामह मानल्या जाणाऱ्या शरद पवारांच्या पक्षानं त्यांना पाठिंबा दिला होता. पवार यांच्या पक्षाचे 12 आमदार आहेत. विजयासाठी 23 मतांचा कोटा पूर्ण करणं आवश्यक होतं. उर्वरित मतांसाठी ते शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसवर अवलंबून होते. मात्र निकालानंतर आलेल्या अंतिम आकडेवारीनुसार शिवसेनेचे ठाकरे गटाचे milind narvekar यांना 24 आणि जयंत पाटील यांना 12 मतं मिळाली. विशेष म्हणजे या दोघांतच चुरस पाहायला मिळाली. शरद पवार यांचे 12 आमदार आणि जयंत पाटलांना मिळालेली 12 मतं हे समीकरण कोड्यात टाकणार आहे. पाटील यांना शेकाप आणि कम्युनिस्ट पक्षाच्या आमदारांची मतं मिळाली नाही असं म्हणता येईल का? किंवा शेकाप आणि कम्युनिस्ट पक्षाचं प्रत्येकी एक मत मिळालं असेल तर मग शरद पवार यांच्या पक्षाची 12 पैकी फक्त 10 मतच त्यांना मिळाली का? असाही त्याचा दुसरा अर्थ होऊ शकतो. काँग्रेसनं प्रज्ञा सातव यांना उभं केलं होतं. काँग्रेसचे 37 आमदार आहेत. सातव यांना पहिल्या पसंतीची 25 मतं मिळाली. मग काँग्रेसच्या उर्वरित मतांची विभागणी कशी झाली असेल हाही चर्चेचा विषय आहे. एकंदरीतच जयंत पाटील यांच्या पराभवामुळे शेतकरी आणि कष्टकऱ्यांच्या सभागृहातील आवाज क्षीण होणार हे नक्की. आज घडीला मूल्यांचं राजकारण बाजूला करून राजकारणात आता वेगळ्याच बाबींना अर्थ प्राप्त होऊ लागला आहे. अशा काळात जयंत पाटील यांच्यासारखा तत्वनिष्ठ राजकारण्यांचा निभाव लागणं तसं कठीणच. जयंत पाटलांच्या पराभवाचं दुसरं कारण म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीत रायगड मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाच्या आनंद गीते यांचा पराभव झाला. तिथं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे 82,000 मतांनी विजयी झाले. परिणामी रायगड जिल्ह्यात शेकाप आणि जयंत पाटील यांना मानणारा मोठा वर्ग आहे. रायगड मतदारसंघात जयंत पाटील यांनी आनंद गीते यांना अपेक्षित सहकार्य केलं नाही असा आरोप शिवसेनेच्या नेत्यांनी निकाल जाहीर झाल्यानंतर केला होता. त्याला जयंत पाटील यांनीही उत्तर दिलं. मात्र विधान परिषद निवडणुकीत ठाकरे गटाने ही खतखत बाहेर काढली का अशीही चर्चा आता सुरू झाली आहे. विशेष म्हणजे शेतकरी कामगार पक्षाचे संस्थापक भाई उद्धवराव दादा पाटील यांची 12 जुलै रोजी पुण्यतिथी होती. उद्धवराव दादा यांनी अखेरपर्यंत शेतकरी, कष्टकरी, कामगारांच्या हितासाठी राजकारण केलं. मुख्यमंत्रीपद त्यांच्याकडे चालून आलं होतं, मात्र त्यांनी ते नाकारलं. मुख्यमंत्रीपदासाठी पक्ष सोडणार नाही, विचारधारा बदलणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली होती. तसा विवेकी आवाज आज राजकारणात दिसत नाही. तर उद्धवराव दादा यांच्या पुण्यतिथीच्या दिवशीच त्यांच्या पक्षाचे म्हणजे शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील यांचा विधान परिषद निवडणुकीत पराभव झाला. विधान परिषदेत गेली अनेक वर्ष बुलंद असलेला विवेकी आवाज आता यापुढे ऐकायला मिळणार नाही हे मात्र निश्चित. जयंत पाटील यांच्या पराभवाची कारणं अत्यंत स्थूल असली तरी विचार करायला भाग पाडणारी आहेत, कारण त्यांनी पाठिंबा दिलेल्या आघाडीनेच आज चर्चेत असणारे milind narvekar यांच्यासाठी बळीचा बकरा ठरले. कुणाच्याही मध्ये नसणारा माणूस आज विधान परिषदेतून सोयीस्कररित्या बाजूला सारला गेला. एकूणच काय तर एक चांगला आवाज विधान परिषदेतून बाहेर पडला. एकूणच विधान परिषदेत घडलेल्या या मोठ्या बदलाबाबत तुमची प्रतिक्रिया काय हे आम्हाला कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.